शेतकऱ्यांसाठी याच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आहे बुलढाण्यामधून. जिल्ह्यातील तेहतीस हजार शेतकऱ्यांना मिळाला सोळा कोटींची अग्रिम रक्कम. पुढली मोठी बातमी आहे वाशिममधून. सन्मानपासून सतरा हजार लाभार्थी वंचित, नवीन अर्ज करता येणार. पुढली मोठी बातमी निघते गोंदियामधून. ई के वाय सी पूर्ण होईना, मदतीची रक्कम खात्यात जमा होणार कशी, शेतकऱ्यांचा प्रश्न. पुढली मोठी बातमी येते यवतमाळमधून. अतिशय दुःखद बातमी आहे. शेती विक्रीत आडकाठी करते म्हणून दिराने वहिनीला संपवले. पुढली मोठी बातमी येते प्रोत्साहनपर अनुदानाचा फुसकाबार, शेतकऱ्यांच्या हातात दमडीही नाही, घोषणा हवेतच. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून. अवकाळी पावसाचा तुळजापूरला त्रेसष्ट टक्के तडाखा. पुढली मोठी बातमी येते जालन्यामधून. अस्मानी कहर, अवकाळीमुळे एकशे पंधरा कोटींचे पिकं उद्ध्वस्त, शेतकऱ्यांची मदतीची मागणी. पुढली मोठी बातमी येते लातूरमधून. सोयाबीनचा दर दोनशे रुपयांनी उतरला, बाजारात आवक घटली. पुढली मोठी बातमी येते पीक विमा कंपनी विरोधात शेतकरी आक्रमक, शेतकऱ्यांचा गु किती खाणार, आता तरी पीक विमा द्या, शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. या होत्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या.